A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वसमत शहराध्यक्षपदी मोहम्मद मुबीन मोहम्मद आरिफ यांची निवड. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल वसमतची बैठक दिनांक 17 सप्टेंबर रोजी शासकीय विश्रामगृह वसमत येथे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांच्या अध्यक्षतेखाली मोहम्मद मुबीन मोहम्मद आरिफ यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी शेख नईम शेख लाल यांनी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलद्वारा सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी तसेच त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी केलेले कार्य उपस्थित स्वयंसेवकासमोर मांडल्या. उपस्थित स्वयंसेवकांनी सभासद नोंदणी करून संघटन मजबूत करावे, त्याचप्रमाणे शासनाच्या योजनांचा 100% लाभ सर्वसामान्य नागरिकांना कसा पोहोचविता येईल यासाठी कार्य करावे व त्यांचे इतर प्रश्न आणि समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावे, अशा सूचना देऊन उपस्थितांचे आभार व्यक्त केले. यानंतर जिल्हाध्यक्ष शेख बासित महमूद यांनी वसमत शहर अध्यक्ष पदासाठी मोहम्मद मुबीन मोहम्मद आरिफ यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला असता त्यांची सर्वानुमते वसमत शहर अध्यक्ष म्हणून एकमताने निवड करण्यात आली. त्यानंतर त्यांचे स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या व इतरांनी नव्याने प्रवेश घेतला त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष शेख बासित महबूब, युवक शहराध्यक्ष मोहम्मद आमेर, मोहम्मद परवेज उपस्थित होते. बैठकीमध्ये खोबराजी चव्हाण, शेख खाजा, शेख शफीउद्दीन, शेख मतीन, रंगराव चव्हाण, सय्यद सलाउद्दीन, सय्यद गौस, शफी खान, शेख बाबू, अफसर बेग आदींची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.